नमस्कार मित्रांनो, मी SHRIKANT KADAM. सर्वप्रथम तुम्हाला सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या आणि गोकुळ अष्टमीच्या हार्दिक शुभेच्छा. मित्रांनो, सदर व्हिडिओच्या माध्यमातून आपण येणाऱ्या आठवड्याची दिशा पाहणार आहोत. म्हणजे निफ्टीच्या लेवल काय असतील आणि बँक निफ्टीच्या लेवल काय असतील याला जाणून घेणार आहोत. हा आठवडा 18 तारखेला चालू होतोय, 18 ऑगस्ट ते 22 ऑगस्ट पर्यंत चालेल. ओके, ते 18 ऑगस्ट ते 22 ऑगस्टच्या मध्ये निफ्टी आणि बँक निफ्टीच्या लेवल काय असतील सविस्तररित्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. तर चला पाहूया. आता माझ्यासमोर निफ्टीचा चार्ट आहे. ओके, लास्ट वीकला जर आपण पाहिलं तर निफ्टी या ठिकाणी क्लोज झालेला होता. तो किती 24,565ला क्लोज झालेला होता. ओके, त्याचबरोबर ही एक ट्रेड लाईन मी ड्रॉ केलेली होती आणि तुम्हाला बोललेलो की या ट्रेड लाईनच्या जर वरती आला तर निफ्टीमध्ये थोडीशी पॉझिटिव्ह स्ट्रेंथ येईल. ओके, स्ट्रेंथ येईल, पण लक्षात ठेवा हा रेजिस्टन्स ब्रेक होणं गरजेचं आहे त्याच्यासाठी. परंतु या ठिकाणी जर तुम्ही पाहिलं तर या ठिकाणी क्लोजिंग झालेली, त्याच्यानंतर ही ट्रेड लाईन पण तोडली, परंतु या रेजिस्टन्सच्या वरती यायला निफ्टी असमर्थ ठरला. ओके, म्हणजे बेसिकली जर आपण पाहिलं, ओके, गेल्या आठवड्याचा जर सीन पाहिला तर लक्षात घ्या की मार्केटनं काय केलेलं आहे, थोडंसं साईडवेज मध्ये राहण्याचा प्रयत्न केलेला आहे. कारण ग्लोबल न्यूज आहेत, त्याचे काही नॉईस क्रिएट होत आहेत. त्या नॉईस क्रिएटमुळे काय झालेलं आहे, मार्केट प्रॉपरली रेंज देत नाही किंवा प्रॉपरली मुवमेंट देत नाही, ही गोष्ट लक्षात ठेवा. त्याचबरोबर मोठे विकेंड येत आहेत, त्याच्यामुळे मार्केट थोडंसं साईडवेज मध्ये काम करण्याचा प्रयत्न करत आहे. आज जर पाहिलं, आज गुरुवार आहे, आजची जी मार्केटची क्लोजिंग आलेली आहे ती 24,631 ला आलेली आहे. ओके, आणि या ट्रेड लाईनच्या वरती सुद्धा निफ्टी आलेला आहे. आता सर्वात महत्वाची गोष्ट ही आहे की आपल्याला 24,740च्या वरती जोपर्यंत, म्हणजे 24,740चा पहिला रेजिस्टंट आहे, या रेजिस्टंटच्या वरती निफ्टीला येणं गरजेचं आहे. या रेजिस्टंटच्या वरती जर निफ्टी येतोय तर पॉझिटिव्ह स्ट्रेंथ मध्ये येईल आणि निफ्टीमध्ये एक पॉझिटिव्ह ट्रेंड पकडून निफ्टीवरती येण्याचा प्रयत्न करेल. तर पहिला रेजिस्टन्स 24,740 आहे, हा तोडला तर दुसरा रेजिस्टंट असणार आहे 24,955चा. ओके, 24,955चा रेजिस्टन्स काढतोय निफ्टी तर आपल्याला 25,246 किंवा 25,250 अशी लेवल आपल्याला पाहायला मिळू शकते. ही झाली पॉझिटिव्ह साईड निफ्टीची. आता निगेटिव्ह साईडचा जर आपण विचार करतोय, ओके, तर निगेटिव्ह साईडला लक्षात घ्या, या ठिकाणी सपोर्ट आहे, म्हणजे इथे निफ्टी आलेला, त्याच्यानंतर परत वरती फिरलेला आहे, हा सपोर्ट महत्वाचा आहे. ओके, हा सपोर्ट कितीला आहे, 24,260ला आहे. 24,260च्या खाली जर निफ्टी येतोय तर निफ्टीमध्ये थोडासा निगेटिव्ह स्ट्रेंथ येण्याचा चान्सेस आहेत, परंतु निगेटिव्ह स्ट्रेंथचे चान्सेस थोडे कमी आहेत, ही गोष्ट तुम्ही लक्षात घ्या. पॉझिटिव्ह साईडला जास्त चान्सेस दिसत आहेत, ही गोष्ट तुम्ही प्रामुख्याने लक्षात घेणं गरजेचं आहे. तर पहिला सपोर्ट 24,260चा आहे, त्याच्यानंतर दुसरा सपोर्ट असणार आहे 24,080चा.
आणि 24,080चा जर सपोर्ट तोडतोय निफ्टी तर लक्षात घ्या निफ्टी 23,725ची सुद्धा लेवल दाखवू शकतो. हा तिसरा सपोर्ट असणार आहे त्याला. ओके, तर अशा प्रकारे खाली 3 सपोर्ट आहेत, वरच्या साईडला 3 रेजिस्टंट आहेत. निफ्टी अडकलाय कशाच्या मध्ये तर 24,260च्या आणि वरच्या साईडला 24,740च्या. ओके, याच्यामध्ये निफ्टी अडकलेला आहे. याच्या एकदा बाहेर पडणं गरजेचं आहे. शक्यतो वरच्या साईडला निफ्टी बाहेर पडण्याचा प्रयत्न करेल, ही गोष्ट तुम्ही लक्षात घेणं गरजेचं आहे. हे झालं निफ्टी बद्दलचं. आता बँक निफ्टी काय दाखवते आपल्याला तेही पाहणं गरजेचं आहे. चला आता बँक निफ्टीमध्ये पहा, लास्ट वीकला ही ट्रेड लाईन मी ड्रॉ केलेली होती. ओके, आणि त्यावेळेला मी बोललेलो की या ट्रेड लाईनला तोडून, ओके, या ट्रेड लाईनला तोडून वरती येणं गरजेचं आहे. कशाने? बँक निफ्टीने. या ठिकाणी पहा की बँक निफ्टीनं काय केलेलं आहे, ट्रेड लाईनला तोडलेलं आहे. ओके, आणि परंतु बँक निफ्टीमध्ये जर पाहिलं तर निफ्टीपेक्षा दबाव आपल्याला जास्त निगेटिव्ह पाहायला मिळाला या आठवड्यात. कारण लास्ट वीकला जो बँक निफ्टी क्लोजिंग आलेली ती 55,717ला या ठिकाणी आलेली. ओके, परंतु आजची जर क्लोजिंग पाहिली तर पाठच्या वीकपेक्षा खाली त्याची क्लोजिंग आलेली ती कितीला आलेली आहे, 55,341ला. ओके, म्हणजे याच्यावरून आपल्याला लक्षात येतं की निफ्टीपेक्षा बँक निफ्टीमध्ये थोडासा निगेटिव्ह दबाव आपल्याला पाहायला मिळालेला आहे. आता लक्षात घ्या बँक निफ्टीमध्ये पण की बँक निफ्टीनं ट्रेड लाईन ब्रेक केलेली आहे आणि बँक निफ्टीनं या ठिकाणी सपोर्ट सुद्धा घेतलेला आहे. परंतु लक्षात ठेवा वरच्या साईडला हा जो रेजिस्टंट आहे हा बँक निफ्टीसाठी महत्वाची भूमिका बजावणार आहे. हा कितीचा आहे, 55,900चा आहे. ओके, हा 55,900चा जर रेजिस्टंट बँक निफ्टी वरच्या साईडला काढतोय, ओके, किंवा त्याच्या ब्रेकआउट देतोय, तर लक्षात घ्या की बँक निफ्टीमध्ये थोडासा पॉझिटिव्ह स्ट्रेंथ येईल आणि बँक निफ्टीला दुसरा रेजिस्टंट असणार आहे 56,285चा. ओके, 56,285चा जर रेजिस्टंट काढतोय बँक निफ्टी सेकंड रेजिस्टंट, तर लक्षात घ्या की तिसरा जो रेजिस्टंट आहे तो थोडासा लांब आहे, 57,000चा असणार आहे. ओके, तर अशा प्रकारे बँक निफ्टीला वरच्या साईडला या लेवल असतील. आता जर खालच्या साईडला आपण सपोर्टचा विचार केला बँक निफ्टीचा, तर लक्षात घ्या की बँक निफ्टी या ठिकाणी सपोर्ट घेतोय. ओके, 54,880ला हा जो सपोर्ट ब्रेक झाला बँक निफ्टीचा, तर दुसरा सपोर्ट असणार आहे 54,400चा आणि 54,400चा जर सपोर्ट तोडतोय बँक निफ्टी तर तिसरा सपोर्ट असणार आहे 53,560चा. ओके, आता अजून एक गोष्ट लक्षात घेणं गरजेचं आहे. आता आपल्याला थोडीशी ही ट्रेड लाईन आहे ना चालवावी लागणार आहे यावेळेला, किंवा त्याची मुवमेंट बदलावी लागणार आहे. कारण या ठिकाणी जी ट्रेड लाईन दिलेली आहे तिला काय करावं लागेल, या ठिकाणी पकडावी लागेल आणि इथून या ठिकाणी पकडावी लागेल. ओके, इथे जरी आपण पकडली या ट्रेड लाईनला किंवा या ठिकाणी जरी हा हायेस्ट आपण पॉईंट पकडण्याचा प्रयत्न केला तरी चालेल, काही प्रॉब्लेम नाही त्याला. ओके, परंतु या ठिकाणी तिला पहिला वेव मिळतोय त्यामुळे आपण इथे पकडू शकतो. अशा प्रकारे ही ट्रेड लाईन असणार आहे, या ट्रेड लाईनला फॉलो करा. त्याचबरोबर आता या वरच्या साईडला चाललाय तर इथे अजून एक ट्रेड लाईन सुद्धा आपण फॉलो करू शकतो, ती अशा प्रकारे. फक्त इथे काय झालेलं आहे की त्याला प्रॉपर वेव मिळत नाहीत, परंतु बुडत्याला काडीचा आधार बोलतात ना, त्या प्रकारे या ट्रेड लाईनला आपण फॉलो करू शकतो. ओके, या ट्रेड लाईनच्या वरती जोपर्यंत आहे, ओके, आणि या ट्रेड लाईनच्या वरती जोपर्यंत आहे तोपर्यंत बँक निफ्टीमध्ये थोडंसं पॉझिटिव्ह डायरेक्शनच दाखवते, ही गोष्ट लक्षात घ्या.
आता सर्वात महत्वाची गोष्ट लक्षात घेण्याची ही गरज आहे की निफ्टीमध्ये किंवा बँक निफ्टीमध्ये जर तुम्ही भविष्याचा विचार केला, ओके, आता सडनली जर जवळचा विचार करताय तर मार्केट थोडंसं साईडवेज मध्ये चाललेलं आहे. शॉर्ट टर्मचा विचार करताय तर मार्केट थोडंसं घाबरवत आहे. परंतु मीडियम टर्म किंवा लॉंग टर्मचा जर तुम्ही विचार केला तर मार्केटमध्ये सुवर्ण काळ चालू झालेला आहे, ही गोष्ट लक्षात ठेवा. इथे पोझिशन बनवायला काही एक हरकत नाही, कारण हा नॉईस काय होणार आहे, जो आंतरराष्ट्रीय मार्केटचा जो नॉईस क्रिएट झालेला आहे किंवा बाजार युद्ध जे चालू झालेलं आहे हे जास्त दिवस नाही टिकणार. ह्याच्यावरती काही ना काहीतरी सोल्युशन निघणार, लोक नवीन मार्केट बाजारपेठ शोधण्याचा प्रयत्न करणार, त्याच्यामुळे याचा जास्त काळ टिकणार नाही. मार्केटला वरतीच जायचं आहे. मार्केट एक पॉझिटिव्ह स्ट्रेंथमध्येच आहे. तुम्ही जर लॉंग टर्मचा जर विचार करताय तर या ठिकाणी ही पोझिशन बनवायला काही हरकत नाही, असं माझं एक प्राथमिक मत आहे. सदर व्हिडिओच्या माध्यमातून जी काही मी तुम्हाला माहिती दिलेली आहे ती तुम्हाला आवडलेली असेल तर आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.